लिहिलेलं तुझ्यासाठी तुला कळणार नाही. हवी आहेस तू मला शब्दात सांगता येणार नाही. तुला सांगितल्याशिवाय मन माझं ऐकणार नाही. सांगून टाकावं वाटतं तुला सगळंच, पण तुझ्याकडं आता माझ्यासाठी वेळ नाही. मला प्रेम करायचं शिकवून तू माझ्यापासून कशी दूर निघून गेली आहे. तुझ्यासाठी रडून रडून माझ्या डोळ्यांना आता पूर आलाय. तुझ्या प्रेमात माझा जीव बघ कसा कासावीस झालाय. माझ्यावर प्रेम करायचा हक्क वेडे मी फक्त तुला दिलाय. वेळ मिळाला नाही तरी थोडं तरी माझ्याशी बोलत जा, कारण प्रत्येकजण पुढच्या भेटीचा भाग्यवान नसतो. का इतकी छळतेस मला तू? माझ्यापासून दूर जाऊन का रडवतेस मला तू? डोळे बंद केल्यावरही चेहरा तुझाच दिसतो. या तुटलेल्या मनाच्या प्रत्येक कणाकणात तूच असतेस. दूर जाऊनही का तू नेहमी माझ्या आसपास असतेस?